नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण kairicha gulamba बनवणार आहे. अगदी वर्षभर टिकणारा असा हा kairicha gulamba अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आज आपण बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. तर इथे kairicha gulamba बनवण्यासाठी इथे आपण आधी मसाल्याची तयारी करूया. तर इथे आपण घेतलेले आहे 4 लवंग, 2 हिरवी इलायची, 4 ते 5 काळे मिरे, दालचिनी साधारण 1 इंच, धने 1 चमचा, 1 तमालपत्राचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. असे केल्यामुळे तमालपत्र चांगले भाजले जाते. बडीसोप 1 चमचा, अर्धा चमचा जिरे आणि 8 ते 10 मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण छान असे मंद गॅसवर परतून घेऊया, भाजून घेऊया. हे मसाले भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून हे मसाले आपण मिक्सरला छान असे बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाले खूप छान असे बारीक करून घेतलेले आहेत आणि वासही छान असा खमंग येत आहे मसाल्याचा. kairicha gulamba बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. ही कैरी आपण मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेऊया. मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतल्यामुळे कैरीवर जी पांढरी पावडर किंवा औषधाचा जो अंश असतो तो निघून जातो. तर इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये कैरी छान अशी धुवून घेतलेली आहे आणि 4 ते 5 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून परत या कैरीला कोरडं करून याच्यावरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. कैरीवर जर काळे डाग असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. इथे मी कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून साल काढून घेतल्यामुळे कैरी काळपट पडत नाही, कारण कैरी न धुता जर आपण त्याच्यावरची साल काढली तर कैरीवरची जी घाण आहे ती हाताला लागून कैरीला लागून ती कैरी काळी पडू शकते. इथे मी अशा पद्धतीने कैरीवरची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने इथे मी कैरीवरची साल काढून घेतलेली आहे. दोन्ही कैरीवरची साल काढून झाल्यानंतर इथे किसणीने ही कैरी आपण किसून घेणार आहे. इथे मी मोठ्या किसणीने कैरी किसून घेतलेली आहे. मोठ्या किसणीने कैरी किसून घेतल्यामुळे याच्या लेयर्स आहेत त्या अगदी छान अशा मोठ्या मोठ्या पडतात, लांबसर पडतात. तर इथे माझ्याकडे ही किसणी आहे, तर याच्या खाली काचेचं भांडं आहे, या किसणीवर अशा पद्धतीने किसून घेऊन जो पडणारा गर आहे तो काचेच्या भांड्यामध्ये पडतो आणि वर राहणारा गर आहे तोही आपण थोड्या थोड्या वेळाने काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपली पहिली जी कैरी आहे ती किसून छान अशी झालेली आहे. दुसरीही कैरी छान अशी किसून झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे भांड्यामध्ये अगदी छान असं लेयर्स असे छान कैरीच्या इथे पडलेल्या आहेत. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या आकारात तुम्ही करू शकता, पण मोठ्या आकारामध्ये केलेली कैरीची जी लेअर आहे ती दिसायलाही छान दिसते आणि मोठ्या लेअरची कैरी असेल तर gulamba खाताना कैरीचा जो आंबट गोडवा आहे तो छान असा जाणवतो, खट्टा मिठा स्वाद येतो. इथे आपण मोठ्या आकारामध्ये अर्धा किलो कैरी छान अशी किसून घेतलेली आहे, पण जर कोयची साईज कमी केली किंवा कोयीचं जर वजन कमी केलं तर ही कैरी आपण अर्धा किलोपेक्षा कमी होते. तर इथे हे प्रमाण चुकू नये म्हणून इथे कैरी वाटीने मोजून घेतलेलं आहे. जेवढी कैरी झालेली आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. इथे 2 वाटी कैरी घेतलेली आहे, झालेली आहे, तर इथे गूळही ते 2 वाटी घेतलेला आहे. सुरुवातीला कढईमध्ये कैरी घालून कैरी थोडीशी परतून घ्यायची. कैरीमधील जे मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी झाले की यामध्ये गूळ घातलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे गूळ घातल्यानंतर मिश्रणाला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर इथे लो टू मिडियम फ्लेमवर गॅस करून हे आपण गुळांबाचं मिश्रण आहे ते सतत हलवून घेऊन पाणी यामध्ये आटवून घेतलेलं आहे.
10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यामधील पाणी कमी झालेलं आहे. लो टू मिडियम फ्लेमवर सतत हलवून इथे गुळांबा छान असा शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असं इथे मिश्रण आपलं तयार होत आहे. अजून थोडंसं आठवून घेऊया हे यामधील पाणी. तर यामध्ये आता आपण चवीपुरते मीठ घालूया. अगदी चिमूटभर इथे मीठ घातलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण जे मसाला बनवलेला होता तो त्या मसाल्यातील 1 चमचा मसाला इथे मी वापरलेला आहे. बनवलेल्या मसाल्यातील सर्व मसाला वापरायचा नाही, नाहीतर सर्व मसाल्याचाच फ्लेवर या गुळांब्याला येईल आणि जो गुळांब्याचा मूळ जो गुळांब्याचा फ्लेवर आहे तो कमी होईल. इथे आपण 1 चमचा मसाला वापरून हा मसाला 4 ते 5 मिनटं मंद गॅसवर छान असा शिजवून घेतलेला आहे. मिश्रण शिजल्यानंतर शेवटी 4 ते 5 मिनटं हा मंद गॅसवर छान असा परतून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे आणि इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला खूप छान असा परफेक्ट गुळांबा तयार आहे. हा गुळांबा बनवण्यासाठी 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी वर्षभर टिकणारा गुळांबा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.